नमस्कार मंडळी, मी गायत्री, गायत्री किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे जवळा सुका. त्यासाठी मी इथे चिंच घेतली आहे, त्यामध्ये पाणी घालते, कांदे घेतले 2 कापून आणि लसूण घेतले. छान अशी चाळून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये जी माती दगड असतात ना ते पडून जातात. पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची आहे ती. एक 5 मिनिटं पाणी घालून भिजत घालून ठेवायची आपल्याला. सुकट भिजते तोपर्यंत आपण कांदा लसूण फोडणीला घालूया. लसूण बारीक चेचून घ्यायची. कढई तापली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया फोडणीसाठी. गरम झालंय, त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचं पहिला. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकलाय, छानपैकी परतवून घ्यायचे. त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची, मूठभर हिंग, व्यवस्थित परतवून घ्यायचंय. कांदा पण आपला पोळत आलेला आहे. मध्ये ही सुकट जी आपण धुवून ठेवली होती ना ती घ्यायची, ती घालायची. त्याच्यातलं मी सगळं पाणी काढून टाकलं. घरगुती मसाला परत मिक्स करून घ्यायचंय. आपण चिंच भिजत घातलेली ना त्याचं पाणी घ्यायचं आपल्याला, फक्त चिंच नाही घ्यायला. आता जर तुम्हाला एकदम सुकी पाहिजे असेल तर अशीच ठेवायची, आणि जर ह्याच्यामध्ये पाणी पाहिजे असेल तर थोडं पाणी वाढवायचं आणि मग मीठ घालून घ्यायचं. मला पाणी पाहिजे म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी घालते. तुम्हाला आवडत नसेल पाणी, सुकी आवडत असेल तर असेच ठेवून द्या. आता मीठ घालायचं आवडीनुसार आणि थोडं झाकण ठेवून एक 2-3 मिनटं ठेवून द्यायची. सुकट शिजायला फार वेळ लागत नाही, ते एक 10-15 मिनिटात होऊन जाते. 2 मिनटं झाली आहे, सुकट शिजली आहे आपली. आता गॅस बंद करायचा.
छान दिसते आपली जवळा भाकरी. हे बघा, हा जवळा तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. कोणती भाकरी, चपाती चालते. आता आपण एक ट्राय करूया.